नमस्कार. पार्वती आजी आणि रमा त्या अडगळीच्या खोलीमध्ये पोहोचलेले असतात, पण तिथे मात्र सीमा नसते. ते बघून त्या दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. आता काय करावं तेच त्यांना कळत नसतं. शेवटी त्या दोघी घाबरलेल्या असतात. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, रमा, रमा, नक्कीच सीमा इथेच कुठेतरी असणार. आता जेवण तर इथेच दिसतंय म्हटल्यावरती सीमा नक्कीच इथे कुठेतरी असणार. त्यावेळेला रमा बोलते, हो आजी, पण आई आजी तुम्हाला तर आई दिसतायत का कुठे? नाही दिसत आहे. आणि तेवढ्यात रमाचं लक्ष खिडकीकडे जातं आणि रमा लगेच पार्वती आजीला बोलते, आई आजी बघितलं का, खिडकी उघडी आहे. तेव्हा पार्वती आजी खूप घाबरते आणि म्हणते, याचा अर्थ सीमा खिडकीतून उडी मारून बाहेर गेली आहे. अगं आता काय करायचं आपण, अक्षयला सांगितलं पाहिजे. आणि ती मोठमोठ्यानी अक्षय अक्षय अशी हाक मारत राहते. तेव्हा अक्षय लगेच अडगळीच्या खोलीच्या दिशेने जातो. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते. इरावती स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाही. आता तर सगळंच संपलं. मला खूप भीती वाटायला लागली. एवढी भीती वाटते की सांगू शकत नाही. पण आता मात्र शांत राहून चालणार नाही. आता काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून गेल्यासारख्या आहेत. तेवढ्यात मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, रमा लवकर चल, सीमा इथेच कुठेतरी असेल. त्याच वेळेला लगेच अक्षय येतो आणि तो म्हणतो, काय झालं आई आजी, अगं एवढ्या मोठमोठ्याने का हाका मारत होतीस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे सीमा नाही आहे घरात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय आई नाही आहे घरात? अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला, आई कशी नसेल? तेव्हा लगेच रमा बोलते, तुमचं लक्ष तरी आहे का? तुमची आई सकाळपासून या घरात नाही आहे. खोटं का बोलू आम्ही? तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही आहे का? अहो जरा विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, एक मिनिट, आई घरात नाही तुला कसं कळलं? त्यावेळेला रमा बोलते, हा प्रश्न आहे ना तुम्ही तुमच्या आत्याला विचारा, कारण तुमचा साखरपुडा व्हायला पाहिजे आणि मध्येच कोणतं विघ्न यायला नको, म्हणूनच तुमच्या आत्याने अडगळीच्या खोलीमध्ये आईंना कोंडून ठेवलं होतं, बरोबर ना इरावती आत्या? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या रमा काय बोलतेय? रमा जे काही बोलते ते खरं आहे का? आत्या प्लीज खोटं बोलू नकोस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाही.
तेव्हा लगेच रमा बोलते, खोटं बोलू नका, तुम्ही माझ्या डोक्यात जाताय, आधीच सांगते मी. खोटं बोलून तुम्हाला काय मिळतंय, का असं वागताय तुम्ही? तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा उगाच माझ्यावरती कोणताही आरोप करू नकोस आणि मी काहीच केलं नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच उगाच काही बाई बोलू नकोस. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने इरावती बोलते, बस आता मात्र अतिच होतंय, तुम्ही माझ्यावरती नको नको ते आरोप करताय, मी ऐकून घेणार नाही. तेव्हा रमा बोलते, ऐकून घेणार नाही? ऐकून कशा घेणार नाही तुम्ही? तुम्हीच विचार करा. खरं तर मला तुमची लाज वाटायला लागले, असं का वागताय ना तेच कळत नाहीये. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्हाला कोणीही वाचवणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आई जर का सापडल्या नाही ना इरावती, तर तुमचं मात्र काहीच खरं नाहीये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या हे खरं आहे का मला सांग, तू आईला लपवून ठेवलं होतंस? आत्या खोटं बोलू नकोस, तू जर का आईला इथे कोंडून ठेवलं असशील तर मला सांग. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आहे ना, पण आता मात्र विश्वास ठेवायचा की नाही याच्यावरतीच प्रश्न उभा राहिलाय. आत्या प्लीज खोटं बोलू नकोस, तू आईला कोंडून ठेवलं होतंस? तेव्हा मात्र इरावती काहीच बोलत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, याचा अर्थ तू आईला कोंडून ठेवलं होतंस आणि तुझ्यामुळे जर का माझ्या आईला काही त्रास झाला ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. आता मात्र मी तुला तुझी लायकी दाखवणारच. तू आता जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. इरावती आता तुला कोणीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, गप्प बस अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प तू बस आत्या आणि तोंडातून एकही शब्द बाहेर काढू नकोस. जर का माझ्या आईला काही झालं ना तर इरावती तुला सोडणार नाही, आत्ताच सांगतोय. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे मी हे सर्व केलं ते तुझ्यासाठी केलं, जेणेकरून तुझ्या साखरपुड्यात कोणतंच विघ्न यायला नको म्हणून, आणि तू असा का विचार करतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, तुझ्यामुळे माझ्या आईला कुठे आणि काय काय सहन करावं लागत असेल ना देव जाणे. अगं तिची मनस्थिती तर तुला माहितीच आहे ना, तिच्या मनस्थितीचा तू कधी विचार केलायस? अगं ती आता ज्या परिस्थितीत आहे ती जर का आता बाहेर गेली असेल तर केवढं मोठं वादळ येऊ शकतं.
तू या गोष्टीचा विचारच करू शकत नाहीस. अगं आत्या, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? आई जर का आली असती साखरपुडा मोडण्यासाठी तर मी तिला समजावलं असतं, पण तू हे सर्व करून तू मात्र स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. तुला नाही माहिती, माझी आई माझा जीव की प्राण आहे आणि जर का तिच्या बाबतीत काही वाईट झालं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. आता मात्र तू बघच मी काय करतो ते. तेव्हा मात्र रमा बोलते, मी सांगितलंय, मी पोलिसांना फोटोसुद्धा पाठवलाय, ते सुद्धा शोधतायत, आपण सुद्धा आपल्या पद्धतीने शोधूया. तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय शांत हो, सीमा नक्कीच सापडेल, तुला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा रस्त्याने चालत असते तेव्हा ती वेड्यासारखं वागत असते. ती म्हणत असते, अक्षय अक्षय, तुझा साखरपुडा मी दुसऱ्या कोणाशी होऊ देणार नाही. तुझी बायको फक्त आणि फक्त रमाच आहे आणि रमाच राहणार. आणि ती वेड्यासारखी चालत असताना तिथे काही गुंड येतात आणि तिच्या भोवती गोल गोल फिरत असतात. तेव्हा मात्र सीमा घाबरते. सीमा म्हणते, जावा ना, माझ्या गोल गोल का फिरताय? ए, तुम्ही माझ्या अक्षयला कुठे पाहिलं का? मला माझ्या अक्षयला भेटायचं आहे. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, अक्षयला भेटायचं आहे, मग चल आमच्यासोबत. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, एक मिनिट, काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच ती गुंड बोलतात, तुझ्या अंगावरती दागिने आहेत ना, ते पहिल्यांदा आम्हाला दे. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही देणार, तुम्ही पहिल्यांदा बाजूला व्हा. तेव्हा मात्र ते गुंड तिच्या अंगावरचे दागिने ओढत असतात. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला ती मोठ्या मोठ्याने ओरडत असते, अक्षय रमा लवकर या ना, अक्षय रमा. इकडे अक्षय रमा शोधत असतात. त्यावेळेला अक्षयच्या चेहऱ्यावरती खूपच काळजी दिसत असते. रमा अक्षयला म्हणत असते, काळजी करू नका, मला माहिती आहे आईंना काही झालं तर तुम्हाला सहन होणार नाही, पण तुम्ही काळजी कशाला करताय, आईंना काहीच होणार नाही, आई अगदी सुखरूप घरी येतील, तुम्ही अजिबात चिंताच करू नका. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो आणि बोलतो, माझ्या आईला काहीच होता कामा नये, जर का तिला काही झालं ना तर इरावती आत्याला तर मी सोडणारच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इकडे सीमा खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गुंडांच्या तावडीतून रमा अक्षय सीमाला वाचवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.